चिराग लाईट तेल, सूर्यफूल, सरकी आणि पाम तेल तसंच साखर आणि धान्याचे होलसेल व्यापारी.
चिराग एंटरप्राइजेस, सहावी गल्ली, जयसिंगपूर. फोन 7066916916.
उमळवाड उपसरपंचपदी अनिल दणाणे बिनविरोध. उमळवाड, तालुका शिरोळ येथील उपसरपंचपदी अनिल दणाणे यांची बिनविरोध निवड झाली. अध्यक्षस्थानी सरपंच छाया कर्वे होत्या. उपसरपंच सीमा ठोंबरे यांनी आपल्या उपसरपंच पदाचा राजीनामा दिल्याने हे पद रिक्त होते. सोमवारी ग्रामपंचायतमध्ये घेण्यात आलेल्या विशेष सभेत ही उपसरपंच निवड करण्यात आली. निवडीनंतर हलगीचा कडकडाट व गुलालाची उधळण करीत जल्लोष करण्यात आला. यावेळी विद्याधर कर्वे व ग्रामपंचायत सदस्या सीमा ठोंबरे, अनिता कांबळे, अलका कामांना, सुहास तिवडे, अमोल मिसाळ, सुहास पाटील, मनोज चौगले, दीपाली तिवडे, सुप्रिया कांबळे, बापू कांबळे, भक्ती गोटखिंडे, पूनम कोळी यांच्यासह ग्रामस्थ मोठ्या संख्येने उपस्थित होते.
Kothali Times News चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, बेल आयकॉनला क्लिक करा. ताज्या घडामोडीसाठी आमचा नंबर आपल्या ग्रुपमध्ये ॲड करा.